शेतकरी कामगार पक्ष आणि बाळूशेठ पाटील सोशल वेल्फेअर संस्था यांच्या वतीने आज panvel मधील वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये panvel तालुक्यामधील panvel, खांदा कॉलनी, कलंबोळी तसंच कामोठे, खारघर आणि panvel ग्रामीणमधील बारावी आणि दहावीमध्ये उत्कृष्ट गुण मिळवून प्रथम तीन क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या सहाशे दहा विद्यार्थ्यांचा आणि सदुसष्ट शिष्यवृत्ती पास विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितले की, विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवणं, त्यांचा उत्साह वाढवणे ही शेतकरी कामगार पक्षांची परंपरा आहे. यापुढे एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षणासाठी काही अडचण आलीच तर त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू. याच कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी पालकांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन करण्यासाठी इतिहास तज्ज्ञ व करिअर मार्गदर्शक प्रशांत देशमुख यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळेस प्रशांत देशमुख यांनी आपल्या उत्कृष्ट भाषण शैलीद्वारे विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी पालकांनी कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे, विद्यार्थ्यांना असणारी आवड ही लक्षात घेऊन त्याप्रमाणेच त्यांचं करिअर घडवावं असे देखील या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं आहे.